Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्यातील कणगर इथे सकाळी आठ वाजता निळवंडे उजव्या कालव्याचं पाणी पोहोचलंय. यावेळी शेतकऱ्यांनी मोठा आनंद साजरा केलाय. राहुरी तालुक्यातील कणगर या ठिकाणी सकाळी आठ वाजता निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्याचं पाणी पोहोचलंय. यावेळी शेतकऱ्यांनी मोठा आनंद साजरा केला. यावेळी शेतकऱ्यांच्या वतीनं कालव्यासाठी जमीन गेलेल्या शेतकऱ्यांपैकी प्रतिनिधिक स्वरूपामध्ये कणगरचे शेतकरी शिवाजी परबत घाडगे आणि त्यांच्या पत्नी कुसुम शिवाजी घाडगे यांच्या मातोश्री यांच्या हस्ते विधिवत जलपूजन करण्यात आलं. यावेळी तरुणांबरोबर महिला आणि ज्येष्ठ नागरिकांनी आपलं वय विसरून डीजेच्या तालावरती ठेका धरला आणि पाणी आल्याचा आनंद साजरा केला. यावेळी सरपंच सर्जेराव घाडगे, सुभाष नालकर, संदीप घाडगे, प्रवीण नवलेगुरु, मोहम्मद इनामदार, गोरक्षनाथ नालकर, वसंतराव घाडगे, तुकाराम जाधव तसेच सुनील शेटे, पोपट दिवे, नवनाथ मुसमाडे, राजेंद्र दिवे, बाळासाहेब भुजाडी, संपत गागरे, दादासाहेब घाडगे, रामदास दिवे आदींसह शेकडो शेतकरी आणि ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
आज कणगर गावामध्ये निळवंडे धरणाचं पाणी आलं. गेली त्रेपन्न वर्षाचा हा संघर्ष आमच्या पिढ्यांनी पण बघितला आणि आम्ही पण बघत आलो आहे. आज निळवंडे धरणाचं पाणी कणगरमध्ये पोहोचलं. या कामाचं श्रेय देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी दोन हजार चौदापासून या कामाला फुल प्रमाणे गती मिळाली. आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पण या कामाला भरपूर पैसे पण उपलब्ध करून दिले. आमच्या राहुरी तालुक्याचे आमदार शिवाजी कर्डिले साहेब व या विखे पाटील, पालकमंत्री विखे व सुजयदादा विखे यांनी या कामासाठी जास्त जास्त निधी उपलब्ध करून दिला. याचं श्रेय पूर्ण भाजपा आणि नरेंद्र मोदी सरकार यांनाच जातं, एवढंच बोलतो आणि थांबतो.
गेली त्रेपन्न वर्षापासून आमचा भाजप हा प्रश्न रेंगाळत पडलेला. आज आमच्या कणगर गावाला पाणी आलं आहे पाटाचं आणि त्याचं श्रेय फक्त नामदार विखे पाटील आणि सुजयदादा विखे आणि बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले साहेब यांनाच मिळालेलं आहे. तसंच आम्ही हा पाणी पाहून आम्हाला खूप आनंद झाला आणि त्या आनंदाच्या भरात आम्ही खूप नाचलो बी. आणि या या सगळं हे पाण्याचं श्रेय मोदी सरकार भाजपलाच मिळणार आहे, मिळालेलं आहे अशी आम्हाला खात्री आहे.
पाण्याचं श्रेय
आतापर्यंत कोणीही त्यासाठी कोणी प्रयत्न केलेले नाही.
त्यामुळे आम्ही आनंदाच्या भरात खूप आनंदित आहोत.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.